स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, काश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
साताऱ्याच्या रायफल शंभूनं जिंकला 1 BHK flat. Jayant Patil यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडी शर्यत. कासेगावमध्ये जयंत केसरी बैलगाडी शर्यत संपन्न झाली. लाखो प्रेक्षकांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या शर्यतीत सातारच्या रायफल आणि शंभू बैलजोडीने पहिला क्रमांक पटकावत 1 BHK flat जिंकला आहे. माजी मंत्री जयंत पाटलांच्या वाढदिवसानिमित्ताने शरद लाहिगडे फाउंडेशनच्या वतीने या बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. 20 एकर माळरानावर पार पडलेल्या या भव्य बैलगाडी शर्यतीसाठी चक्क 1 BHK फ्लॅटसह लाखो रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले होते. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश येथून सुमारे 250 पेक्षा अधिक बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धा पाहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विशेष उपस्थिती लावली होती. अत्यंत चुरशीच्या पार पडलेल्या या बैलगाडी शर्यतीमध्ये सातारच्या वाई येथील सचिन शेठ यांच्या रायफल व खटावच्या कळंबे येथील अधिक पैलवान यांच्या शंभू या बैलजोडीने पहिला क्रमांक पटकावत 1 BHK flat जिंकला. या विजेत्या बैलगाडी चालकांना माजी मंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आलं. स्पर्धा पाहण्यासाठी लाखो बैलगाडी शर्यतप्रेमींनी या ठिकाणी हजेरी लावली होती. जयंत पाटील यांनी ट्विटवरून विजेत्यांचं अभिनंदन केले. हजारो लोकांच्या उपस्थितीत बैलगाडा शर्यतीचा आनंद लुटला, असे जयंत पाटील यांनी म्हटले.
अतुल लाहिगडे, कासेगाव. तुम्ही 2-4 दिवसापूर्वी पण आलेला होता, त्यावेळेला पण मी आवर्जून तुम्हाला सांगितलेलं होतं की जयंत केसरी पर्व दुसरं जे आहे ते एक महाराष्ट्रातील सगळ्यात आगळं वेगळं मैदान असेल आणि याची डोळा म्हणजे सगळ्यांनी सुद्धा असा हा नयनदीप सोहळा म्हणजे महाराष्ट्रातलं हे सगळ्यात मोठं आणि आगळं वेगळं मैदान एकदम क्रिकेटच्या स्टेडियमला लाजवेल असं प्रकाश झोतात फायनलचा राऊंड आपला झालेला आहे. साधारण सकाळपासून 10, 20, 30, 40 हजार पब्लिक होतं आणि संध्याकाळी जसं फायनलचा फेरा आला तोपर्यंत लाख ते 1.5 लाखापर्यंत पब्लिक गेलं आणि लाईव्हमध्ये बघणाऱ्यांची पण संख्या जास्त होती. तरी हे महाराष्ट्रातलं सगळ्यात आगळं वेगळं आणि मोठं मैदान सगळ्या महाराष्ट्रातलं, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा बैलगाडा चालक मालक शौकीन आलेले आहेत आणि हे मैदान पार पडलेलं आहे. हे मैदान पार पडताना विशाल ड्रायव्हर सॉरी रायफल 8181 आणि फरसुंगीचा शंभो यांनी प्रथम क्रमांकाचं 1 BHK फ्लॅटचं पारितोषिक पटकवलेलं आहे आणि दुसरा जो क्रमांकाचं बक्षीस आहे अमोल पैलवान वाटेगाव आणि हरण्या ह्यांनी हे दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पटकवलेलं आहे.
साधारणतः कशा पद्धतीचे या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे?
ह्या मैदानाचं तुम्ही आता बघितलं तर गेली 15 ते 20 दिवस झालं संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या मैदानाची चर्चा होती आणि आम्ही प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देतानाच सांगितलेलं होतं की आम्ही गोसंवर्धनाचा विषय असेल किंवा शेतकरी राजा जो आहे त्याला कुठंतरी चांगले दिवस आले पाहिजेत ह्या उद्देशानं कुठलीही चैनीची वस्तू न देता 1 BHK फ्लॅटची संकल्पना घेऊन आलो होतो की जेणेकरून ते त्याच्या भविष्य आयुष्यात कुठंतरी उपयोगाला येईल. आणि ह्या सगळं नियोजन जे होतं, इथल्या फाट्या असतील किंवा इथले 50, 60, 70 एकर जे क्षेत्र आहे ते क्षेत्र रिकामं करण्यापासून इथं बॅरिकेडची व्यवस्था, गॅलरीची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या सोयीसुविधांनी युक्त असं हे मैदान खूप उत्कृष्टरित्या इथं पार पडलेलं आहे.
आणि आतापर्यंत सगळ्यात मोठं बक्षीस मैदान होतं, थारगाडी किंवा चारचाकी असतील, तुमचं मैदान का वेगळं होतं?
आमचं मैदान ह्या अशासाठी वेगळं ठरलं की घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतंय आणि घर हे प्रत्येकाच्या इमोशनचा, भावनेचा विषय असतोय आणि एका बैलगाडी मालकाला हे घराचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं होतं, तर हे त्यामुळे हे मैदान जे आहे ते इतरांच्या मैदानापेक्षा थोडंसं आगळं वेगळं आणि अलौकिक मैदान होतं.